बहीण भावाचे अतूट नात्याचे प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन आज सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी आदिवासी महिलासोबत रक्षाबंधनाचा सण साजरा केलाय. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचे पारंपरिक वाद्य वाजवून स्वागत करण्यात आलं. दुर्गम भागातील कातकरी आदिवासी समाजाला केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजनांचा लाभ देण्यासाठी सर्व यंत्रणांनी योगदान द्यावे, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचे आवाहन. आदिवासी महिलासोबत जिल्हाधिकारी यांनी रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केलाय. पारंपरिक वाद्य वाजवून जिल्हाधिकारी यांचे स्वागत करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील कातकरी समाजासह इतर आदिवासी समाजापर्यंत विविध शासनाच्या योजना पोहोचवून आणि केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रत्यक्ष लाभ देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्व यंत्रणांनी योगदान द्यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते जोर, तालुका वाई येथील आदिवासी बांधवांना विविध शासकीय योजनांचा प्राथमिक स्वरूपात लाभ देण्यात आला. या प्रसंगी वाईचे प्रांताधिकारी डॉक्टर योगेश खरमाटे, तहसीलदार सोनाली मिटकरी, गट विकास अधिकारी विजय परीट, तालुका वैद्यकीय अधिकारी सचिन पाटील, अविनाश ठोंबरे यांच्यासह आदिवासी कल्याण व संवर्धन संस्थेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा येथे रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आकाशवाणी झोपडपट्टी येथे पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सातारा शहराध्यक्ष मिलिंद कांबळे यांना महिलेंनी राख्या बांधल्या.
मिलिंद कांबळे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ज्या आकाशवाणी झोपडपट्टीमध्ये रक्षाबंधनाचा आणि इतर बक्षीस वितरणाचे जे कार्यक्रम आता पार पडलेला होता, त्याबद्दल मी जे बक्षीस विजेते आहेत त्यांचं तसेच इथं या आकाशवाणी झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्व भगिनींचं मी अभिनंदन करतो. आणि हा जो उपक्रम जो दरवर्षी साजरा करतात त्याबद्दल त्यांचं मी म्हणजे आभार व्यक्त करतो, जेणेकरून इथे ज्या भगिनी वगैरे आहेत त्यांना म्हणजे रक्षाबंधनाच्या यानं वेगळ्या पद्धतीची भाऊबीज ते देतात. त्यांच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज रक्षाबंधन आहे आणि सातारा शहराचे विद्यमान अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे सातारा शहर अध्यक्ष आयुष्यमान मिलिंदभाऊ कांबळे आज रक्षाबंधनानिमित्त आज त्यांच्या जे ते मतदारसंघामध्ये आणि सातारा शहरामध्ये ज्या शासनाच्या विविध ज्या काही योजना असतात, मग घरकुल योजना असेल, नळ पाणी पुरवठा योजना असेल, अशा किंवा पेन्शन योजना असेल, अशा असंख्य योजना मिलिंदभाऊ कांबळे यांच्या माध्यमातून या ज्या भगिनी आहेत, या भगिनींपर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिकपणे काम करणारा वंचित बहुजन आघाडीचा हा युवक अतिशय प्रामाणिकपणे काम करताना दिसतो आणि ह्या बहिणी हे कृतज्ञता म्हणून आज रक्षाबंधनानिमित्त त्यांना या ठिकाणी राखी बांधण्यासाठी येत असतात. मी पक्षाच्या वतीनं अशा या योद्ध्याचं निश्चितपणानं अभिनंदन करेन आणि पुढील वाटचाल त्यांना मी धन्यवाद देईन आणि पक्ष अशाच पद्धतीनं ते बळकट करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
तर दरवर्षाप्रमाणे मिलिंद भाव रक्षाबंधन खूप साजरे करतात आणि त्यांना आमच्याकडं रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.